आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभू, कोटि कोटि दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभू, कोटि नमन दिगंबरा, कोटि नमन दिगंबरा, कोटि नमन दिगंबरा.
आज शिवमहापुराण कथेला चौथा दिवस उजाडलेला आहे. हिंगणघाट या शहरामध्ये शहालंगडी रोड चिंचेच्या झाडाखाली सार्वजनिक हनुमान मंदिरामध्ये होऊ घातलेला शिवमहापुराण कथेचा आज चौथा दिवस आहे. दिवसामागून दिवस येत असतो, कालचक्र सदैव फिरत असतं आणि दिवसामागून दिवस येतात जातात. जसे 7 दिवस आपल्या या जीवनातून नाही का कमी, 7 दिवसापैकी 4 दिवस झाले कमी नाही का, आणि उरलेले सप्ताहाचे 7 दिवस यानंतर 3 दिवस उरतात नाही का. जीवनामध्ये सुद्धा तेच आहे. जीवन जगत असताना सुखाचे दिवस लवकर जातात, माहीत पडत नाही. माहीत पडलं का तुम्हाला 4 दिवस झाले असेल म्हणून? परंतु दुःखाचे दिवस, एक दिवस हा एका वर्षासारखा जात असतो नाही का. मग जीवनामध्ये ज्याच्या वाट्याला सुख आहे त्याला दिवस कसे जातात हे माहीत पडत नाही, आणि ज्याच्या वाट्याला दुःख आहे एक दिवस त्याचा एका वर्षासारखा असतो. एवढं असताना सुद्धा, कारण सुख आहे तिथं दुःख आहेच, जिथं सुख आहे तिथं दुःख आहेच, नाही का? जिथं दिवस आहे तिथं रात्र आहे, नाही का? हे एकमेकाचे पूरक आहेत. म्हणून सुख हे सर्वांना, जेवढे काही या भूसृष्टीवर जीव आहेत, किरी कुंजरापासून हत्तीपर्यंत जेवढे काही जीव आहेत ते सर्व सुखालागी करीती तळमळ करतात. सुख प्रत्येकाला असं वाटतं का मला सुख मिळालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं. असा एकही जीव या जगामध्ये नाही का मला दुःख पाहिजे, असा एकही नाही. परंतु त्यामध्ये विचार जर केला, देवाजवळ मागत असताना आपण देवालाही, शिवजीला आपण तेच मागतो, भोलेनाथ मला सुखाची प्राप्ती दो, हेच म्हणता ना तुम्ही, मला सुखाचं ठेव असं म्हणताना हेच वाक्य आहेत प्रत्येकाच्या तोंडातून, हे भोलेनाथा मला सुखाचं ठेव. असं जाऊन म्हटलं का भोलेनाथाजवळ, हे भोलेनाथा मला दुःखी ठेव म्हटलं नाही, ते जमतच नाही. कोण जमत नाही म्हणजे बिलकुल आपल्या डिक्शनरीचा शब्द नाही तो, दुःख दे म्हणून. परंतु एक व्यक्ती अशी आहे, तिनं भगवंताला काय मागितलं? दुःख मागितलं.
एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी.
एक वेळ करिया दुःखा वेगळे, एक वेळ करिया दुःखा वेगळे.
दुरितांचे जाळे उगवूनी, दुरितांचे जाळे उगवूनी, दुरितांचे जाळे उगवूनी, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा
माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस.
रात्र ही दिवस पांडुरंगा, रात्र ही दिवस पांडुरंगा, रात्र ही दिवस पांडुरंगा, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस. जय हो.
मग कुंती मातेनं काय मागितलं देवाला? काय मागितलं? काय मागितलं? दुःख मागितलं. मग कुंती माता जेव्हा दुःख मागतय का देवाला, आणि देव म्हणतो, आत्या, हे काय मागतोस तू? काय मागतोस तू? काय मागून राहिलीस? तुला कळतंय का? आत्या म्हणते, कृष्णा, आतापर्यंत तुझं आणि माझं नातं भाचा आणि आत्याचं होतं, परंतु आजपर्यंत मी तुला ओळखू शकली नाही तू कोण आहे म्हणून. पण मला आता ओळखी झालेली आहे आणि म्हणून मला, कारण आम्ही जेव्हा संकटात असताना आमच्या सोबत होता, आम्ही कष्टिक होतो, आम्ही दुःखामध्ये होतो, तोपर्यंतच आमच्या जवळ होता तू.
परंतु आता आम्ही इंद्रप्रस्थाचे, माझा मुलगा राजा झाला, तू आता निघून चाललास, म्हणजे तू आम्हाला सोडून चाललास आणि तुझ्या विना तर आम्ही अधुरी आहोत, म्हणून तू आमच्याजवळ राहिला पाहिजे पूर्वीसारखा करणं, तू आमच्याजवळ राहिला पाहिजेस, म्हणून मला दुःख दे. सुखामध्ये तर सर्व साथी असतात, पण दुःखामध्ये तुझ्याशिवाय कोणी नाही दादा. सुखाला सर्वच सर्वच, जेवढे नसतील ते येतील तुमच्या सुखामध्ये, परंतु दुःख जेव्हा माणसावर येत आहे ना, तेव्हा कोणी येत नाही, तो फक्त असतो आपल्या सोबतीला.
तुझा माझा देवा कारी वैराकार, तुझा माझा देवा कारी वैराकार, तुझा माझा देवा कारी वैराकार. दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवीसे, दाखवीसे, तुझा माझा देवा अरे वैराकार, तुझा माझा देवा अरे वैराकार. तुझा माझा देवा कारे वैराकार, तुझा माझा देवा कारे वैराकार.
म्हणून सुखामध्ये भगवंताची वारंवार आठवण होत आहे, म्हणून त्यावर कबीर.
महाराज जी म्हणतात, दुख में सुमिरन सभी करे, सुख में करे ना कोई. जो सुख में सुमिरन करे, दुःख काय का होय. नाही का? दुःखामध्ये आला ताप तर देव मावा, नाहीतर मी देवाचा बापाचाही बाप, नाही का? अशी भावना आपली आहे. म्हणून थोडा पुन्हा फ्री कर माझा. पहिले जसा करून दिला होता तसा करून त्याला बिलकुल तसंच राहू दे शेवटपर्यंत. तर मग हा आता असा राहू दे, त्याला बिलकुल हातच नको लावू. दुःखानं कोणाला सोडलं नाही, दुःखाला कोणाला सोडलं नाही. आणि अशा दुःखामध्येच माझे महादेव शिवजी दुःखाच्या थारोड्यामध्ये आहेत. हेच दुःख माझ्या शिवजीला झालं. दुःखानं कोणाला सोडलं नाही. श्रीराम प्रभूला दुःखानं सोडलं नाही, श्री कृष्णाला दुःखानं सोडलं नाही, भोलेनाथाला पण दुःखानं सोडलं नाही. असा एकही देव या भूतलावर नाही त्याला दुःख नाही आलं म्हणून. ते तर देव आहेत. मग देवाला पण दुःख सोडत नाही तर तुमची आमची काय कथा आहे इथं? शिवजीला दुःखानं सोडलं नाही, सोडलं का? सतीच्या विरहामध्ये भगवंत तळफत आहेत. दक्षाला जीवदान तर दिलं, परंतु सती ज्या वेळेस जिथं सतीचा देह अग्निमय प्रज्वलित होता, त्यावेळेस भगवान शिवजीनं तो जळत असलेला देह दोन्ही हातामध्ये उचलला आणि जसा दोन्ही हातामध्ये उचलला, एक एक अश्रू खाली टपकत होता. तिथं जिथं एक अश्रू टपकत होता त्या ठिकाणी रुद्राक्षाचं झाड निर्माण झालं. ज्या ज्या ठिकाणी भगवंत रडले त्या त्या ठिकाणी रुद्राक्षाचा एक मुखी रुद्राक्षापासून तर 14 मुखी रुद्राक्षापर्यंत रुद्राक्ष निर्माण झाले. भगवंताला, शिवजीला एवढं दुःख झालं, देवाचाही तो देव असा तो महादेव, त्याला दुःख व्हावं, त्याच्या डोळ्यातून अश्रू पडाव. ज्यानं सृष्टी निर्मिती केली त्याच्याही डोळ्यातून अश्रू पडाव. म्हणून दुःखानं कोणाला सोडलं नाही. माणसाचं सुख किती आहे? हा? सुख जवा पाडे, दुःख किती आहे? पर्वता एवढा आहे. सुख छोट आहे, जवाच्या जाण्यापेक्षाही लहान, आणि दुःख पर्वता एवढा आहे. सांगत असतो मी दृष्टांत. माणसाला सुख किती आहे आणि त्या सुखामध्येच मनुष्य गुरफटून आहे, गुंडाळलेला आहे. एक व्यक्ती होता, दृष्टांत ऐका. त्या व्यक्ती एका व्यक्तीच्या माग एक वाघ लागला. वाघ आता कोणी जीवाच्या भीतीनं हा पळत सुटला. पडता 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 पळत सुटला आणि एक समोर विहीर होती, त्या विहिरीमध्ये जाऊन त्यानं उडी घेतली. कशासाठी? आपला जीव वाचवण्यासाठी. जसंही त्यानं त्या विहिरीत उडी घेतली तसंच त्या विहिरीमध्ये एक पिंपळाचं झाड लागलं होतं आणि त्या पिंपळाच्या झाडाला जाऊन लटकलं ते. आणि तेवढ्यामध्ये बघतोय तर खाली काय होता, बघतोय खाली तर खाली नागोबा होता. वर कोण होत? वाघोबा होता. वर वाघोबा, खाली नागोबा. आता यानं जाव तर कुणीकडे जाव, कुणीकडे जाव? खाली बघतोय तर नाग आहे, खाली उडी मारली तर डंक मारून मेल्याशिवाय राहत नाही, वर गेलं तर वाघानं खाल्ल्याशिवाय राहत नाही. तेवढ्यामध्येच काय झालं, त्या पिंपळाच्या झाडाला एक आग्या मोह होता. मोहाची 3-4 प्रकार आहेत मोहाचे, तुम्हाला माहिती आहे का? हा सांगा बरं कोणते कोणते आहे? बंद अभ्यास आहे आपल्याला.
कारण त्यातून गुजरलेला आहो. जंगलातच राहायचं जास्तीत जास्त, गावात कमी, जंगलात जास्त. एक चिलटे मोह आहे, चिलटे सात कांद्याचं बघितलं का तुम्ही? ते एका झाडाच्या खोडामध्ये असतं, त्याला सात कांदे असतात, सात. हा, त्याला पोळं कमी असते, कांदाच पूर्ण भरून राहते, त्याला चिलटे मोह म्हणतात. दुसरा प्रकार आहे साधं मोह. ती साधी मोहाची माशी काय, ते तुम्हाला फक्त साधा डंक करेल आणि नाही का सहज तुम्हाला घेऊन. एक तांब्या मोह आहे, बडा खतरनाक आहे. त्याच्या जवळून जरी गेलं तर ते माशा अंगावर येऊन डसतात, पण माणूस त्यानं मरत नाही. आणि एक आहे आग्या मोह. आग्या मोह जर समजा अंगावर आलं आणि ते डसायला लागलं तर माणूस काही वाचत नाही. असे त्या मोहाचे चार प्रकार, त्यापैकी हे आग्या मोह त्याला होतं. त्याची फांदी त्या आग्या मोहाच्या कांद्याला लागली आणि ते फुटला कांदा, त्यातला एक थेंब फक्त असाच वर बघितल्याबरोबर त्याच्या जिभेवर पडला. कोणाच्या? त्या मनुष्याच्या. तर तो म्हणते, वाह, किती छान आहे, किती चव आहे, किती गोड आहे. पण मूर्खा, खाली नागोबा आहे आणि वर वाघोबा आहे, दोनही इकडे दुःख आहे, पण सुख कुठं मानलं तू? तो एक थेंब फक्त तुझ्या जिभेवर पडलं ना, तर तुला तेवढ्यामध्येच तू त्याचा काय धरला? सुख मानलं तू, नाही का? म्हणून ती एक संतांनी लिहिलं आहे का किती सुख जवा पाडे दुःख
सुख पाता जवा पाडे, सुख पाता जवा पाडे, सुख पाता जवा पाडे, दुःख परवता एवढे, दुःख परव आ दुःख परवता एवढे, दुःख परवता एवढे. आ दुःख पर्वता एवढे, सुख पाता जवा पाडे, सुख पाता जवा पाडे, सुख पाता जवा पाडे. जय हो. जय हो. जय हो. दुःख पर्वता एवढे, सुख पाता जवा पाडे, सुख पाता जवा पाडे, सुख पाता जवा पाडे.
म्हणून सुख जवा पाडे, दुःख पर्वता एवढा आहे दादा. म्हणून प्रत्येक जीव हा सुखाची अभिलाषा करतोय. संसारातला जीव, प्रत्येक जीव हा सुखाची अभिलाषा करतोय, पण ते कळत नाही त्याला का बाबा, नाही का? गर्भीची यातना काय सांगू नारायणा. गर्भामध्ये किती दुःख आहे, त्या जीवाला जाऊन विचारा किती दुःख आहे, नाही का? किती दुःख आहे जीवनामध्ये. त्या दुःखानं माझा शिव विस्तीर्ण झालेला, प्रज्वलित झालेला देह सती.